राज्यातील विविध जिल्ह्यातील स्थानिक प्रश्नांच्या निराकरणासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सरपंचांशी थेट संवाद साधला आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यात आलेल्या या संवादात विकास कामांचा सविस्तर आढावा घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री संवाद हा उपक्रम आज राज्यातील अनेक जिल्ह्यातील सरपंचांसोबत पार पडला. प्रत्येक गावातील प्रलंबित कामे, निधी अभावी अडकलेले प्रकल्प, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य आणि ग्राम विकासाशी संबंधित मुद्द्यांवर सरपंचांनी थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा केली. जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयातून देखील हा संवाद थेट प्रसारित झाला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मीनू पी एम उपस्थित होते. जिल्ह्यातून सावरगावचे सरपंच उद्धव भगवानराव सानप तसेच मानेगाव जहागीरच्या सरपंच अश्विनी संतोष ढेंगळे यांनी आपल्या गावातील विविध प्रकल्प संबंधात मुख्यमंत्री यांच्यासोबत मुद्देसूद माहिती मांडली. सरपंचांकडून आलेल्या तक्रारी, सूचना आणि मागण्यांकडे मुख्यमंत्री फडणवीस यांनी गांभीर्याने लक्ष देत संबंधित विभागांना त्वरित कार्यवाहीचे आदेश दिले आहेत. राज्यातील गावांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचा संदेश या संवादातून देण्यात आला आहे.